MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा.
वरकुटे मलवडी तालुका माण येथे ओम गणेश प्रतिष्ठानच्या वतीने गणेशोत्सवानिमित्त भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. या शिबिराला तरुणाईसह ग्रामस्थांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद लाभला. रक्तदान शिबिराचे उद्घाटन सेवानिवृत्त सैनिक रमेश शिंदे यांच्या हस्ते करण्यात आले आहे. यावेळी रमेश शिंदे यांनी रक्तदान हेच महादान असून एका थेंबातून अनेकांचे प्राण वाचू शकतात असे सांगून रक्तदानाचे महत्त्व अधोरेखित केले. या उपक्रमात तरुणाईचा विशेष सहभाग दिसून आला. प्रत्येक रक्तदात्याचा उत्साह पाहून ग्रामस्थांनी समाधान व्यक्त केले. ओम गणेश प्रतिष्ठानच्या पुढाकारामुळे समाजासाठी उपयुक्त असा हा उपक्रम यशस्वी ठरला. प्रतिष्ठानकडून रक्तदात्यांना प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. या शिबिरासाठी वडूज येथील आयुष ब्लड बँकेचे अमूल्य सहकार्य लाभले. रक्तदात्यांची योग्य तपासणी करून सुरक्षित पद्धतीने रक्तसंकलन करण्यात आले. ओम गणेश प्रतिष्ठानने घेतलेल्या या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत असून समाजहिताचे उपक्रम पुढेही राबवण्याचा संकल्प व्यक्त करण्यात आला. उपस्थित मान्यवरांनी यावेळी सांगितले की रक्तदान हे जीवनदान असून समाजातील प्रत्येक तरुणाने यात सहभागी व्हावे अशी प्रेरणादायी भावना व्यक्त केली. त्याचबरोबर गणेशोत्सव काळात ओम गणेश प्रतिष्ठानकडून महिला, लहान मुलांसाठी फनी गेम्स तसेच विविध सामाजिक उपक्रमही आयोजित करण्यात येतात. यामध्ये महिलांसाठी स्पर्धा, मुलांसाठी खेळ, ज्ञानवर्धक कार्यक्रम आणि सांस्कृतिक उपक्रमांचा समावेश असून गावकऱ्यांचा उत्स्फूर्त सहभाग दिसून येतो. ओम गणेश प्रतिष्ठान मंडळाने सामाजिक जाणीव आणि सांस्कृतिक परंपरेचा संगम साधत गणेशोत्सव साजरा करण्याची परंपरा जपली आहे. रक्तदान शिबिरापासून ते महिला आणि बालकांसाठीच्या कार्यक्रमांपर्यंत प्रत्येक उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहे. MAN CHOUFER NEWS संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे मलवडी.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच MAN CHOUFER NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.